हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज शनिवार आहे आणि आता सकाळचे वाजले आहेत 8 आणि आज सकाळी सकाळी व्हिडिओ स्टार्ट केला आहे, कारण आज राजच्या स्कूलची दिंडी जाणार आहे. उद्या आषाढी एकादशी आहे, तर आदल्या दिवशी त्यांच्या स्कूलमध्ये हा इव्हेंट आहे आणि आता त्याचंच आवरायचं आहे. बाकी माझी आंघोळ वगैरे झाली. माझा अवताराकडे जरा दुर्लक्ष करा, कारण सकाळी सकाळीच आज व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि माझी आंघोळ वगैरे झाली, आता त्याला आंघोळ वगैरे घालते आणि आवरते. आज मला पण जायचं आहे, त्याचं पण आवरून द्यायचं आहे आणि बाकी घरातलं पण आवरायचं आहे. आता सकाळी नाश्त्याला त्याला आज टिफिनला खिचडी द्यायची होती, तर मग सकाळी सगळ्यांसाठीच नाश्त्याला खिचडी केली. आणि आता आत्या पोळ्या वगैरे करतील, कणिक मळून दिलं आहे त्यांना. मग मी आता त्याचं आवरते आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला कंटिन्यू करते. तर काय काय गोष्टी आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच मिळतील. आणि खूप घाई आहे त्याच्यामुळं. आणि बाकी ते दिंडी जी निघाली त्यांच्या स्कूलची, कशी निघाली काय, स्कूलमधून व्हिडिओ येतीलच त्याच्या ग्रुपवरती स्कूलच्या, तर मग ते मी इथं व्हिडिओला पुढे ॲड करेलच. त्यामुळे ते पण स्कूलची दिंडी पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि आता इंट्रो एवढाच वास करते, कारण आवरायचे पटपट पटपट. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ.
आणि त्याला विठ्ठल नव्हते बनवणार, त्याला वारकरी बनवणार होते. आपला पांढरा पायजमा कुर्ता घालून, माळ वगैरे गळ्यात टोपी वगैरे घालून असं. आणि इथे एक शेजारी मंदिर आहे, माऊली मंदिर, तर तिथं जाणार होती त्यांची दिंडी. दरवर्षी जाते तिथेच. आदिराज पण आता येतो त्याच्या नादाने, तर तो पण तिकडनं आवरून येणार होता. आणि आता स्कूल म्हटलं की ह्या असे इव्हेंट तर राहतातच. आणि आता आजकाल तर लहान मुलांच्या स्कूलमध्ये इतके जास्तीचे इव्हेंट निघालेत, तर आता त्याचा हा स्कूलमध्ये गेल्यानंतरचा हा पहिलाच आहे आषाढी एकादशीचा. तर आता आवरते त्याचं पटपट पटपट. आणि इतका सकाळी सकाळी त्रास देतो ना आवरायला खूप. मला पण जायचं असतं, त्यामुळे मला पण उशीर होतो, त्याचं पण आवरून द्यायचं असतं. त्या सगळ्या गोंधळामध्ये कधी कधी लय हट्टीपणा पण करतो. तर आता आवरलं आहे मी त्याचं. आणि जे असा गंध वगैरे लावतात आषाढीच्या दिवशी, म्हणजे पंढरपूरला वगैरे देवस्थानच्या ठिकाणी लावतात तसा, तर तो लावण्यासाठी गंधगोळी पण नव्हती आणि तो लावण्याचा साचा पण नव्हता. मग घरीच जुगाड करून काय केलं, पावडर एका छोट्या प्लेटमध्ये काढली, त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं आणि ते मिक्स केलं. आणि इयरबड्स असतात तर त्याची काडी घेतली आणि त्याने जे आहे तर ते केलं. थोडंसं घट्ट जे आहे ते पावडरचं बनवलं होतं पाणी टाकून, म्हणजे ते व्यवस्थित लागल. आणि त्याच्यामध्ये बर्ड्सची जी काडी आहे तर त्याने तो यू आकार तयार केला.
आणि मग त्याच्यामध्ये अष्टगंध आणि ते लावलं. दिसताना छान दिसत होतं. सुकल्यानंतर ना ती पावडर आणखी उठून दिसत होती स्पष्ट, पण ती दुसरी गंधगोळी असते ते लावतात, ती पावडर नाही लावत, पण छान. आणि त्याला तो असा गंध लावला होता उभा, तर त्याला खूप छान वाटत होतं. आणि तो सगळ्यांना सांगत होता आमच्या स्कूलची दिंडी आहे, आमच्या स्कूलची दिंडी, त्याच्या आजीला बाबांना सगळ्यांना सांगत होता. तर आता इथं त्याचं आवरून घेते. डब्याला असताना दिंडीमुळं खिचडी सांगितली होती स्कूलमधूनच, तर खिचडी वगैरे झाले बाकीचं सगळं. आणि आता फक्त त्याचा टिफिन वगैरे भरून झाला आहे, फक्त आता माझा आवरायचं आहे आणि मग मी त्याला जाता जाता स्कूलमध्ये सोडणार आहे. आदिराज पण तिकडनं आलेला आहे, त्यांचा व्हिडिओ आहे पुढे एक, मी तो पण तुम्हाला स्कूलमधल्या दिंडीचा तो पण पुढे दाखवते इथं. आणि हा झाला आमचा छोटासा वारकरी दिंडीसाठी तयार. तर कसा दिसतोय राज माझा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याला पण खूप छान वाटत होती की आज वेगळं काहीतरी केलंय म्हणून.
इथे इथे इथं वाजव आता.
पाऊल खेळत आहे बघ ना.
थांबा.
विठ्ठल जय हरी विठ्ठल.
तर आता चला, माझी आंघोळ वगैरे झाली आहे. बाकीचे पण सगळे घरातले कामं सुट्टीच्या दिवशीचे ते पण सगळे आवरले आणि आता जेवण वगैरे करायचे मला. हे बाकीचं सगळं आवरूपर्यंत आत्याने खिचडी वगैरे केली आहे. मग मी आंघोळ वगैरे केलं, सगळं आवरल्यानंतर ना आता जेवण करायचं आहे. आता जवळपास 1:45 वाजलेत आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर मग संध्याकाळी जायचं आहे दर्शनाला. तर इथं आमच्या शेजारीच एक धाकटी पंढरी म्हणून एक विठ्ठलाचं देवस्थान आहे, नांदूर म्हणून. बऱ्यापैकी जणांना माहिती, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. तर तिथं धाकटी पंढरी म्हणून ते गाव ओळखलं जातं. तिथं कपारीचा विठोबा वगैरे आहे. तर तिथं जायचं आहे. दरवर्षी जात असतो. ते गाव म्हणजे रुपालीचं त्यांचं. तर तिथं जायचं आहे. तर चला आता. आणि या वेळेला ना गर्दी खूप असते आज, दिंड्या वगैरे तिथं आज भरपूर येतात. तर संध्याकाळच्या वेळेला कसं सगळे रिटर्न चाललेले असतात, मग थोडं दर्शन वगैरे पण निवांत होतं. तर संध्याकाळी तिकडं जायचं आहे. तर चला, तुम्हाला पण दाखवते आज धाकटी पंढरी. आधी आता जेवण वगैरे करून घेऊ आणि मग नंतर राहिलेला व्हिडिओ जो आहे तर तो पुढे कंटिन्यू करते.
तर आज आषाढी एकादशी आहे, तर त्याच्यासाठी हे चिप्स आणि बटाट्याच्या चकल्या ज्या आहेत तर त्या तळल्या आहेत. आणि हे बघा राज, असं काही असलं ना एकदम शहाण्या माणसासारखा मांडी घालून बसतो, पोटभर जेवण वगैरे करतो.
तर आता बाकीचं काही दुसरं केलेलं नव्हतं, फक्त खिचडी आणि बाकी हेच केलं होतं, कारण आम्हाला तिकडं जायचं होतं. त्यामुळं मग घरी खायला फक्त आत्या आणि पप्पाच होते. तर आत्या पण 2 टाईम फराळ खिचडी नाही खात, त्यांना त्रास होतो साबुदाण्याने, त्यामुळं मग फक्त एवढी खिचडीच जी आहे तर ती केलं होतं. साबुदाणा वडा वगैरे तसं काही केलं नव्हतं. तर चला आता जेवण वगैरे करून घेऊ आणि 4:30-5 वाजता तिकडं निघणार आहेत, तर तेव्हा मग बोलते तुमच्याशी. जेवण वगैरे झालं, आवरलं आणि मग आता निघालो होतो नांदूरला. आत्या नाही आल्या, आम्ही राज आणि त्याचे डॅडा आम्ही तिघंजणच चाललो होतो. आणि जायचं होतं 2:30-3, 3:30च्या दरम्यान, पण निघता निघता उशीर झाला. त्यात आज रविवार, बाजारचा दिवस, त्यामुळे त्यांना दुकानातून यायला उशीर झाला. आणि राजला मग मी दुपारी झोपवलंच नाही आणि थोडंसं पुढे गेले की 5 मिनटातच तो झोपी गेला लगेचच गाडीमध्ये. आणि हे जे नांदूर देवस्थान आहे तर आता दरवर्षी आषाढीला जातोच, तर इतर वेळेस गेल्यानंतर नाही जाणं होत कधी, पण त्या त्या दिवसाचं एक विशेष महत्त्व असं दिलेलं आहे, म्हणून त्या दिवशी तरी त्या गोष्टी केल्या पाहिजेत. तर दरवर्षी आषाढीला नांदूरला जात असतो आणि त्या नांदूरच्या ठिकाणाला, त्या देवस्थानाला धाकटी पंढरी म्हणून आमच्या इकडं ओळखलं जातं. आता ही जी नांदूरचं देवस्थान आहे तर हे खूप वर्षापूर्वी नांदूरच्या शेजारच्या गावामध्ये एक आजोबा होते जे खूप आधीपासून वाऱ्या करत होते पंढरपूरच्या, पण त्यांचं एका कंडिशनला वय झाल्यामुळं त्यांना ते दिंडीमध्ये जायला जमलं नाही आणि मग ते तिथंच थांबले होते आणि तिथंच असं नमस्कार केला होता की पांडुरंगाला की माझ्याकडून आता तुझ्या दर्शनाला नाही येणं होणार वगैरे असं. तर मग पांडुरंगाने तिथं येऊन त्यांना दर्शन दिलं होतं. आणि मग ती जी जागा आहे तर तिथं म्हणजे खूप मोठी शिळा आहे अशी आणि त्या शिळेच्या खाली एक विठ्ठलाच्या ह्याची कपार आहे, तर म्हणून त्याला कपारीचा विठोबा म्हटलं जातं. आणि मग तिथं ते जमीन वगैरे उकरल्यानंतर ती कपार आतमध्ये सापडलेली अशी खूप पूर्वीचे लोकं सांगतात. आणि त्यावरती एक पिक्चर वगैरे पण आलेला आहे. खूप जुनं देवस्थान आहे आणि ते असं म्हणजे खूप दगडी शिळा आहे आणि त्या दगडी शिळेच्या खाली ती विठ्ठलाची कपार आहे. खूप छोटंसं आतमध्ये मंदिराचा गाभारा आहे. बाहेरून जरी मंदिर मोठं दिसत असलं तरी आतमध्ये खूप छोटासा गाभारा आहे. ते शिळा जेवढी आहे त्याच मापाचा तेवढाच मंदिराचा गाभारा आहे. मी तुम्हाला तिथे गेल्यानंतर ना मंदिराचा परिसर दाखवल, पण आतमध्ये आता गर्दी असेल तर आतमधलं जे आहे तर ते नाही दाखवायला जमायचं. तर आता आम्ही आलो आहेत आणि गर्दी बघा, भरपूर गर्दी असणार आहे, कारण इतर वेळेस आवर्जून कोणी येत नाही दर्शनाला, पण त्या दिवसाचं एक विशेष महत्त्व असल्यामुळं आजूबाजूच्या गावचे लोक त्या त्या दिवशी जातात. जसं महाशिवरात्रीला महादेवाचं महत्त्व आहे, आषाढीला पांडुरंगाचं आहे, तर तसं. आणि ही गर्दी बघा, आणि भरपूर मोठी यात्रा पण भरते तिथं एक दिवसाचीच. तर इथं आलो आहेत, गाडी वगैरे पार्क केली आहे आणि हा मंदिराचा सभामंडप आहे, भरपूर मोठा सभामंडप आहे. आणि इथं बाजूला भजन सुरू आहे आणि हे दर्शनासाठी लाईन बघा किती लांब लाईन लागलेली. इथं समोर भजन चालू आहे आणि आतमधल्या गाभाऱ्याची स्क्रीन बाहेर लावलेली आहे. जो मंदिराचा आतमधला गाभारा आहे जिथं तर विठोबा आहे कपारीचं, तर तिथलची ती स्क्रीन तिथं समोर लावलेली आहे. आणि हे मंदिराचं समोरचं प्रवेशद्वार, तिथं ते प्रवेशद्वार बंद करून तिथं मुखदर्शनासाठी केलेलं आहे. आणि बाकी सगळी इकडं खाली यात्रा भरलेली आहे. तर मी, रुपाली आणि प्रेरणा पण आलेली होती, तर आम्ही तिघीजणी गेलो होतो यात्रेमध्ये, चक्कर मारून आलो, थोडीफार खरेदी पण केली आणि मग नंतरनं घरी गेलो. आणि इथं राजला रेल्वे दिसली, मग राज म्हटला रेल्वेमध्ये बसायचं, मग त्याला बसून तिथून एक चक्कर मारली रेल्वेमधून. आणि ऋषभ ते सकाळीच येऊन गेले होते. आम्ही जाता जाता हे सगळं आवरलं, दर्शन घेऊनच मग घरी गेलोत. आणि मग तिथं गेल्यानंतर ना खिचडी वगैरे खाल्ली, फराळ तिथंच केला आणि मग संध्याकाळी निघालो रिटर्न. 9:30 9:45 वाजले होते रिटर्न निघायला. आणि जाताना आमच्यासोबत प्रेरणा पण होती, ती येताना सकाळी तिच्या मम्मीसोबत आली होती आणि मग जाताना तिला आम्ही सोडलं. आणि श्रीजा पण आज दिवसभर झोपली नव्हती, थोडंसं पुढं गेलो की 5 मिनिटात ती पण झोपी गेली. आणि आता राज पण लगेचच झोपणार आहे, कारण दुपारी त्याची खूप जास्तीची झोप नाही झालेली. तर चला आता मी पण आता व्हिडिओ इथंच एंड करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Thank you, bye bye.